तुम्हा सर्वांना माझा दंडवत प्रणाम. काल विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये दिले आहे. मी तुम्हाला विनंती करतो की संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता बघा. आज आपण एक अशी मनशांती देणारी प्रार्थना ऐकणार आहोत जी दररोज आपण आपल्या परमेश्वराला करू शकतो. ही प्रार्थना तुम्हाला भावनिक दृष्टीने आणि आध्यात्मिक दृष्टीनेही ऊर्जा देईल. चला तर मग हृदयातून प्रार्थना करूया आपल्या परमेश्वराला. दररोज आपल्या परमेश्वराला नम्र प्रार्थना करणे म्हणजे दिवसभरासाठी एक सकारात्मक ऊर्जा घेऊन जाणं. मनात काही असो, परिस्थिती कशीही असो, परमेश्वराचं नाव घेतलं की एकदम प्रसन्न वाटतं. ते नाव म्हणजे आधार आहे, श्वास आहे आणि मनाला लागणारी शांतता आहे. आजवर जे काही मला मिळालं आहे, जे सुख, जी माणसं, जे अनुभव, हे सगळं तुझंच आहे परमेश्वरा. मी फक्त निमित्त आहे. इतरांपेक्षा खूप काही दिलंस तू, त्याबद्दल मनापासून आभार. कधीतरी वाटतं की मी काहीच केलं नाही, पण तरी तू खूप काही दिलंस. तू इतकं प्रेम केलंस की माझ्याकडून काही चुकलं तरी मला माफ केलंस. हे फक्त तूच करू शकतोस. राहिलेलं आयुष्यसुद्धा तुझ्या कृपेने, तुझ्या आशीर्वादाने जावं. सुखात, शांतीत, समाधानात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुझ्या नामस्मरणात राहिलेलं आयुष्य जावं. माझं प्रत्येक पाऊल तुझ्या इच्छेप्रमाणे पडो. अंधारात सुद्धा तुझी आठवण दिव्यासारखी साथ द्यावी. प्रार्थना हीच आहे की रोज तुझी आठवण येत राहो, तुझं स्मरण मनात घर करून राहावं. कारण जेव्हा मन शुद्ध राहतं, शांत राहतं, तेव्हा शरीरही तसंच उत्तम राहतं. मन थोडं सावरलं की जगणंसुद्धा सुसह्य होतं. म्हणूनच चांगले विचार दे परमेश्वरा. दुसऱ्यांच्या सुखात आनंद मानणं शिकव. स्वतःच्या दुःखातही तुझं नाव घेऊन हसता यावं अशी ताकद दे. चांगल्या आरोग्याची साथ दे, जेणेकरून मी तुझी सेवा अखंड करू शकेन. कारण हे शरीरसुद्धा तुझंच आहे. मी केवळ त्याचा उपयोग करता, मालक तर तूच आहेस. या शरीराला काही हानी पोहोचू नये, काही दुखापत होऊ नये, याची जबाबदारी मी नव्हे तू घे. कारण मी हे शरीर तुझ्या सेवेसाठी वापरतोय. माझ्या कामामध्ये तुझा हेतू असतो, म्हणून माझं यश अपयश तुझ्यावरच सोपवतो. माझ्या नशिबात जे काही भोग असतील, संकट असतील, ती सगळी तुझ्या आशीर्वादाने कमी होत, नाहीशी होत, किंवा मग त्यांना सामोरं जाण्याची शक्ती तरी मला दे. कारण प्रत्येक अनुभवामागे तुझाच एक उद्देश असतो, हे मला समजायला हवं. आणि हो, दररोज सकाळी आणि रात्री निदान काही क्षणांसाठी तरी डोळे मिटून तुझं स्मरण केलं पाहिजे. कारण तो क्षण म्हणजे माझ्यासाठी तुझं सानिध्य असतं. त्या क्षणात सगळं विसरून मी फक्त तू होतो.
कधी कधी वाटतं की मन फार भटकतं, पण तेव्हा हेच म्हणावं लागतं, हे परमेश्वरा, माझ्या मनाचं तू रक्षण कर. कारण जिथं मन टिकतं तिथंच आपली भक्ती टिकते. मन निसटतंय असं वाटलं की तुझं नाव घेणं हेच उपाय असतो. जीवन खूप काही शिकवतं, पण परमेश्वराचं स्मरण त्या शिकवणीत अर्थ भरतं. माझी प्रार्थना एवढीच आहे की तुझं स्मरण, तुझं नाम हे माझ्या प्रत्येक श्वासात असावं. मन, वाणी आणि कृती या तिन्हीमधून तू दिसावा. माझ्या या लहानशा प्रार्थनेमधून जर तुम्हालाही शांतता मिळाली तर नक्की रोज ही प्रार्थना म्हणा. कारण परमेश्वराचं स्मरण केल्यावर जे समाधान मिळतं ते कुठल्याही शब्दात सांगता येत नाही, फक्त अनुभवावं लागतं. आशा आहे की ही प्रार्थना तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल. तुमच्या दैनंदिन जीवनात शांती, समाधान आणि परमेश्वराचं स्मरण नेहमी असो हीच सदिच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कॉमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की लिहा आणि आपल्या प्रियजनांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच, तोपर्यंत परमेश्वराचं स्मरण करत राहा. जय श्री चक्रधर स्वामी. दंडवत प्रणाम.